नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पाच रुपये. त्यानंतर चिखली, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर सहा हजार आठशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अक्कलकोट. कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर. जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर बाजार.
समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती तेल्हारा, जिल्हा आहे अकोला. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर उमरगा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर होते सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर आणि कमीत कमी दर सात हजार रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुरीचा वाण आहे पांढरा. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव मिळत आहे सात हजार आठशे वीस रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीला मिळत असलेले बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.